नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की कर्जत विधानसभा क्षेत्रामध्ये रायगडमध्ये शेकाप उमेदवार देणार. मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेलं आहे, तर नवराष्ट्र पेपरमध्ये एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या बातमीमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी, कर्जतमध्ये शेकाप उमेदवार देणार का, अशा पद्धतीचं एक बातमी छापण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीच्या आता गोष्टी आपल्याला का ऐकायला मिळत आहेत ह्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहेत की एकेकाळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय जोमाने काम करणारे शेतकरी कामगार पक्षाचे भाई सरचिटणीस जयंत पाटील हे इंडिया आघाडीचे घटक पक्ष होते. त्याच्यानंतर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा ते घटक पक्ष म्हणून आहेत आणि असं असताना दोन महिन्याच्या नंतर तीन महिन्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका असताना अशा पद्धतीने महाविकास आघाडी एकत्र बसून चर्चा करेल, नंतर जागा वाटप होईल, परंतु त्याच्या अगोदरच अशा पद्ध-, पद्धतीच्या बातम्या वर्तमानपत्रांमध्ये का प्रसिद्ध होत आहेत? तर तुम्हाला माहीत आहे की बारा जुलै रोजी विधान परिषदेच्या निवडणुका होत्या, अकरा रिक्त जागांवर निवडणुका होणार होत्या आणि त्याच्यामध्ये मित्रांनो महायुतीने नऊ उमेदवार दिलेले होते आणि दोन उमेदवार हे महाविकास आघाडीकडून अपेक्षित होते. त्याच्यापैकी काँग्रेसकडे सदतीस जागा असल्याकारणाने त्यांचा एक उमेदवार असेल आणि उर्वरित ठाकरे गटा गटाकडे पंधरा, शरद पवार गटाकडे बारा अशा पद्धतीने एक जागा ही लोकसभेला मदत करणारे इंडिया आघाडीला भाई जयंत पाटील यांना महाविकास आघाडीकडून देण्यात येईल आणि निवडणुका विधान परिषदेच्या बिनविरोध होतील असं वाटत होतं. परंतु शेवटच्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी खेळी केली आणि त्यांचे सचिव मिलिंद नार्वेकर यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि त्याच्यानंतर मात्र मित्रांनो एक अधिकची जागा आणि एक अधिक सॉरी एक अधिकचा उमेदवार वाढला आणि त्याच्यामुळे बारा जुलैला मतदान झालं. या मतदानामध्ये मित्रांनो साहजिकच मी एक व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता की ज्या वेळेला मिलिंद नार्वेकर यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने उमेदवारी दिली त्यावेळेलाच मी सांगितलेलं होतं की इथे मिलिंद नार्वेकर शंभर टक्के जिंकतील. मित्रांनो, तसं झालंही. बारा जुलैला मिलिंद नार्वेकर जिंकले, प्रज्ञा सातव महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे उमेदवार जिंकल्या. त्याच्यानंतर जे भाई आहेत जयंत पाटील यांना राष्ट्रवादी गटाने शरदचंद्र पवार गटाने पाठिंबा दिला होता, त्यांना फक्त बारा मतं मिळाली आणि जवळजवळ दोन हजार दोन पासून चोवीस वर्ष सतत विधान परिषदेमध्ये निवडून येणारे भाई पहिल्यांदाच निवडणुकीत पडले. आणि पडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की त्याचे पडसाद तर शंभर टक्के उमट उमटणार हे मला चांगल्या पद्धतीने माहिती होतं आणि त्याची सुरुवात मित्रांनो ही झालेली आहे. या नवराष्ट्र वर्तमानपत्रामध्ये, सोशल मीडियामध्ये कशा पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने त्यांचा नेता आमदार जयंत पाटील यांना फसवलं, कशा पद्धतीने कर्जत मतदारसंघामध्ये त्र्याण्णव हजारचा लीड हा इंडिया आघाडीचे उमेदवार यांना हा दिलेला होता. परंतु एवढ्या जोमाने काम करून सुद्धा आमचा जो नेता आहे जयंत पाटील त्यांना एक विधान परिषद निवडणुकीमध्ये मदत करण्याच्या ऐवजी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने स्वतःचा उमेदवार दिला आणि त्यांचा पराभव घडवून आणला. अशा पद्धतीच्या बातम्या ह्या सगळीकडे पसरायला लागलेल्या आहेत. एक मोठा नेता शेकाप हा रिंगणामध्ये उतरवणार आहे असे एकंदरीत चित्र आहे. मित्रांनो, असं झाल्यानंतर साहजिकच सध्या तिकडे महेंद्र थोरवे शिंदे गटाचे आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचा जर उमेदवार असता तर ती जागा शंभर टक्के शिंदे गटाच्या वाट्याला गेली असती, सॉरी ठाकरे गटाच्या वाट्याला गेली असती. परंतु आता मित्रांनो शेकाप जर तिथं उमेदवार उतरवेल तर ती जागा जरी ठाकरे गटाला मिळाली तरी सुद्धा त्याचा फटका हा ठाकरे गटाला बसेल. अगोदर रायगडमध्ये ठाकरे गटाचं अस्तित्व जवळजवळ संपुष्टात आलेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आणि असं असताना मित्रांनो विधान परिषदे भाई विधान परिषदेला भाईंना मदत न करता ठाकरे गटाने स्वतःच्या पायावर कुल्हाडी मारलेली आहे. कारण की लोकसभा निवडणूक ही ठाकरे गट आणि महाविकास आघाडी यांच्यासाठी पाहिजे तेवढी महत्त्वाची नव्हती, कारण की त्यांचं सरकारसुद्धा हे लोकसभेमध्ये आलेलं नाही आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर का त्यांचं सरकार आलं नाही तर मात्र त्यांना भरपूर प्रमाणामध्ये तिथं फटका बसू शकतो. कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जर काय विधानसभेचा जर विचार केला असता आणि एक विधान परिषद जागा जर काही सोडली असती तर त्याचा एवढा मोठा काही फरक हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला बसला नसता. शेतकरी कामगार पक्ष आहे, घटक पक्ष आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची मतं आहेत. गेले कित्येक वर्ष हा शेतकरी कामगार पक्ष इतिहासामध्ये विरोधी पक्ष म्हणून काम करत होता आणि असं असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्रत्येक तालुक्यामध्ये शेकापची मदत मतं असताना आपल्याला त्यांची निश्चितच विधानसभेमध्ये मदत होणार होती. असं असताना सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने एक उमेदवार दिला आणि खऱ्या अर्थाने एक महाविकास आघाडीमधला घटक पक्ष हा त्यांना आता पाठिंबा देईल की नाही हा एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. महायुतीला सुद्धा हेच पाहिजे होतं. ह्याच्यामध्ये मित्रांनो निश्चितच महायुतीला त्याचा फायदा होणार आहे आणि आपल्या नेत्याला फसवल्यामुळे शेकाप हे महाविकास आघाडीच्या विरोधात मतदान करेल याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. असो मित्रांनो, एक हा एक छोटासा मी व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने आता महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होणार आहे आणि शेकापचे जयंत पाटील कदाचित शिंदे गटाचे जिथे आमदार रायगडमध्ये असणार आहेत, ठाकरे ठाकरे गटाचे आमदार जिथे रायगडमध्ये असणार आहेत तिथे आपला सुद्धा उमेदवार देईल आणि त्याचा फटका हा ठाकरे गटाला बसेल. कारण का रायगडमध्ये शेकापची मतं ही भरपूर प्रमाणामध्ये आहेत असं बोलायला काही हरकत नाही. जवळजवळ त्र्याहत्तर हजार मतं अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये ही शेकापला मिळालेली आहेत. पेणमध्ये सुद्धा चांगली मतं मिळालेली आहेत. म्हणून त्याचा फटका हा शंभर टक्के हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला भेटेल. आणि अलिबाग मूळ विधानसभा मतदारसंघामध्ये मित्रांनो आता एक वेगळं चित्र निर्माण होईल. खऱ्या अर्थाने लोकसभेची निवडणूक हरल्याच्या नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते कार्यकर्ते हे शेकापला मदत करण्याच्या अजिबात मानसिकतेमध्ये नाही आहेत. शेकापच्या नेत्यांना कार्यकर्त्यांना वाटत असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जर आपल्याला उमेदवारी महाविकास आघाडीकडून मिळाली तर आपल्यासोबत असेल, आपल्याला मन आपलं मनापासून काम करेल, जसं आपण लोकसभेला त्यांचं केलं, परंतु तसं काही नाही आहे. तुमच्या मनातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मनातून शेकाप पक्ष हा उतरलेला आहे. दुसरीकडे मित्रांनो काँग्रेस हा नेहमीच शेकापचा प्रतिस्पर्धी राहिलेला आहे. तो त्याच्यामुळं कदाचित महाविकास आघाडीमध्ये असताना सुद्धा मदत हा शेकापला शेकापच्या उमेदवाराला करेल की नाही हे आपण अजिबात सांगू शकत नाही. कारण की जर आपण बघितलं तर लोकसभेला काँग्रेसने अजिबात ही मदत गीतेनं केली नाही, त्या तटकरेंना केली. त्यांचे नेते जाहीरपणे माझ्याशी बोलताना ह्या गोष्टी सांगत असतात. त्याच्यामुळे येणाऱ्या कार्यकालामध्ये शेकापसाठी तर एक संघर्षाची लढाई असेलच, परंतु काहीही कारण नसताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे काही प्रमाणात काय होईना जर भाई जयंत पाटील यांनी उमेदवार दिले तर काही प्रमाणात काही होणार होईना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विधानसभेमध्ये आमदार कमी होतील. मला एकाने सांगितलं होतं कोणीतरी मोठ्या नेत्यांनी की विधान परिषद निवडणूक हरल्याच्या नंतर महाविकास आघाडीत हरली असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण का विधान परिषद निवडणूक हरल्याच्या नंतर आता जी महायुती बॅकफुटला गेली होती ती आता पुढे येऊन सरसावून सांगत आहे की आम्ही कशा पद्धतीने विधानसभेला जिंकू, लोकसभेला आमच्याकडून चूक झाली, त्याच्यामुळं हा एक एक उदाहरण होतं, त्याच्याकडून आम्ही सीख घेतली आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये आमचीच सरकार येईल, अशा भावना लोकांच्या मनामध्ये मित्रांनो कधी कधी बिंबतात आणि त्याचं एक वेगळं चित्र निर्माण होतं. जरी विधान परिषद निवडणुकीमध्ये आमदार हे मतदान करत असतात, परंतु त्याचा काही का प्रमाणामध्ये थोडासा फटका हा समोरच्या विरोधी पक्षांना बसत असतो. कशा पद्धतीने अजित पवार यांचे बॅनर हे नागपूरला लागले, खरा चाणक्य राजकारणामधला अजित पवारच. मित्रांनो एक चांगल्या सुस्थिती सुस्थितीमध्ये असताना एकतीस खासदार इंडिया आघाडीचे निवडून येत असताना अशा पद्धतीच्या चुका या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना किती प्रमाणामध्ये होणार आहेत हा येणारा कार्यकालच ठरेल. आता रायगडमध्ये त्याची सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थाने सगळ्यात जास्त बावीस जागांवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उमेदवार दिलेले होते, परंतु त्यांना फक्त नऊच खासदार हे जिंकता आले. त्याच्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पाहिजे तसं त्यांना यश लोकसभे मिळे लोकसभेमध्ये त्यांना मिळालं नाही. आणि तरीसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची एक लाट होती. शिवसेना पक्ष फोडल्यामुळे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील यांच्या विरोधात जनता होती. आणि असं असताना सुद्धा एक चांगल्या सुशिक्षित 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 परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी असताना एक विधान परिषद जागेसाठी जी काही आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी खेळी केलेली आहे ती त्यांच्याच अंगलट कदाचित येऊ शकते. आता त्याच्या ठिणग्या पडायला मित्रांनो सुरुवात झालेल्या आहेत. ह्या काही अधिकृत घोषणा अजूनपर्यंत झालेल्या नाही आहेत, परंतु कार्यकर्ते शेकापचे भरपूर प्रमाणामध्ये नाराज आहेत. येणाऱ्या कार्यकालामध्ये कदाचित जर कर्जतमध्ये शेकापने उमेदवार दिला तर अलिबागमध्ये सुद्धा ठाकरे गट उमेदवार देईल. त्याच्यामुळे ही लढाई जी आहे विधानसभेची रायगडमधील आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये त्याच्यामध्ये पाहणं फार रोमांचक ठरणार आहे. कारण की कर्जतमध्ये शिंदे गटाचा आमदार आहे, त्याच्यानंतर अलिबागमध्ये आहे, महाडमध्ये आहे. आणि मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे ह्याचा फटका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला का बसणार आहे, तर पुढची जी व्हिडिओ आहे ती निश्चितच मी त्याच्यावर बस बनवणार आहे. आणि तुम्हाला कशा पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला रायगडमध्ये शेकापचे जयंत पाटील यांचा गेम केल्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला बसणार आहे ते तुम्हाला हळूहळू मी एक एक व्हिडिओ बनवून सांगेनच. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. अशा पद्धतीच्या आता बातम्या या भरपूर प्रमाणामध्ये व्हायरल होतील, पण त्याच्यामध्ये काही तथ्य आहे की नाही आहे हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.